नमस्कार, जोशीज मोदपाकखान्यात आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उपवासाचा एक खास पदार्थ रताळ्याचा किस. त्याकरिता रताळे स्वच्छ धुवून त्याची साले काढून घेऊयात. किशणीने त्याचा किस करून घेऊयात. पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. एका कढईत तेल गरम झाल्यास जिरं घालूयात, मिरचीचे काप घालूयात, आवडीनुसार काजू घालूयात, छान परतवून घेऊयात. स्वच्छ धुवून घेतलेला रताळ्याचा किस घालूयात, छान परतवून घेऊयात. आपण ह्यात दाण्याचा कूट घालणार आहोत, त्याकरिता मी इथं तेल अगदी कमी घातले आहे. तुम्ही तेल जास्तही घालू शकता किंवा तुपाचाही वापर करू शकता. एक वाफ काढून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात, दाण्याचा कूट घालूयात, छान परतवून घेऊयात. साधारण एक ते दोन मिनिटानंतर आपला चविष्ट स्वादिष्ट असा रताळ्याचा किस तयार होतो. रेसिपी आवडल्यास नक्की करून पहा. धन्यवाद.